श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे श्रावण महिन्यातला दुसरा मंगळवार. खरं तर हा महिना भगवान शंकराला समर्पित असतो. श्रावण महिन्यातला प्रत्येक दिवस अतिशय महत्त्वाचा असतो. या महिन्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आठवड्याच्या प्रत्येक दिवसाला खूप काही महत्त्व आहे. आज मंगळवार माता लक्ष्मी आणि हनुमानाला सुद्धा समर्पित असतो. मंगळवार हा आपल्या कुलदेवीचा सुद्धा वार असतो. यामुळेच आपल्याला शक्य होईल तेवढी कुलदेवीची सेवा आपल्याला करायची आहे. आज तुम्हाला दिवसभरामध्ये जेवढी जमेल तेवढी सेवा आपल्याला करायची आहे. या श्रावण महिन्यात जर तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी भरू शकता तर अतिशय छान. मंगळवार त्यातल्या त्यात दुर्गाष्टमी अतिशय शुभ योग जुळून आलेला आहे. तर आज तुम्ही तुमच्या कुलदेवीची जे जमेल ते सेवा आज आपल्या घरामध्ये नक्कीच करायची आहे. तुम्ही घरीच तुमच्या कुलदेवीची ओटी सुद्धा भरू शकता. त्याचबरोबर देवीला तांबूल पानाचा एक विडा सुद्धा आपल्याला अर्पण करायचा असतो. त्याचबरोबर दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा तुम्ही पाठ करू शकता. तसेच कुंकुमार्चन, नवार्ण मंत्राचा जप हे सर्व सेवा तुम्ही आज करू शकतात. यामधनं जमेल ते सेवा तुम्हाला करायची आहे. तुम्ही दिवसभरामध्ये कधीही ह्या सेवा करू शकतात. तसेच आज संध्याकाळी 2 लवंगाचा एक अतिशय प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. तोच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, हा उपाय सुद्धा तुम्ही म्हणू शकतात किंवा मग एक प्रकारची सेवा देखील याला म्हणू शकतात. बघा, आपल्या घरामध्ये नेहमी भांडणं, वादविवाद, कलह नेहमी चालू असतील तर तुम्ही हा उपाय नक्कीच करून बघा. आपल्या घरातल्या भांडणांमुळे आपल्या घरात सतत कटकटी होत असतात, एक नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. तर यामुळेच आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत नाही किंवा लक्ष्मी येते पण ती स्थिर राहत नाही. तसेच आलेली लक्ष्मी कोणत्या ना कोणत्या कारणांमुळे आपल्या घरातून काढता पाय घेत असते. ज्या घरामध्ये नेहमी आनंदी वातावरण असते, ज्या घरामध्ये माता लक्ष्मीची सेवा केली जाते, कुलदेवीची सेवा उपासना केली जाते, त्या घरामध्ये माता लक्ष्मी ही कायमस्वरूपी स्थिर राहते. त्यासोबतच आपल्या घरामध्ये नजर दोष लागलेली असेल, काही इडापिडा असतील, काही पितृदोष असतील, आपल्याकडनं पितरांची काही सेवा होत नसेल, अमावस्येला आपण पितरांची सेवा करत असतो. त्याचबरोबर एकादशीला सुद्धा पितरांची सेवा आपल्याला करायची आहे. एकादशीला आपल्या घरामध्ये 700 श्लोकी श्रीमद भागवत या ग्रंथाचे पठण आपल्याला करायचे असतं. तर काही कारणांमुळे जर पितरांची सेवा होत नसल्यामुळे त्या घरामध्ये किंवा त्या व्यक्तींना दोष हे लागत असतात.
त्यामुळेच आपल्या घरामध्ये नेहमी भांडणं, आजारपण या गोष्टी होत असतात. जर आपल्या घरामध्ये या सर्व प्रकारचे दोष असतील तर या दोषांमुळे आपल्याला भरपूर संकटांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे आज अत्यंत प्रभावशाली उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्हाला श्रावणातील तीनही मंगळवारी करायचा आहे. जर तुम्ही आज केला तर पुढचे 2 मंगळवार सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. तुम्ही कोणत्याही मंगळवारी ह्या उपायाची सुरुवात सुद्धा करू शकता. जर तुम्हाला शक्य असेल तर श्रावणातल्या तीनही मंगळवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता जर मध्येच काही अडचण आली, एखादा मंगळवार तुम्ही हा उपाय करू शकला नाही तर तो सोडून तुम्ही पुढे सुद्धा कंटिन्यू करू शकतात. मासिक धर्म किंवा सुतक असेल तर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही, तर यासाठीच तुम्ही पुढे सुद्धा श्रावणाच्या नंतर सुद्धा मंगळवारी हा उपाय करू शकतात. पण श्रावणामध्ये एकतरी मंगळवारी तुम्हाला हा उपाय करायचाच आहे. नंतर तुम्ही कंटिन्यू हा उपाय 3 मंगळवारपर्यंत तुम्हाला करायचा आहे. यानंतर आता संध्याकाळी तुम्हाला प्रदोष काळात हा उपाय करायचा आहे. संध्याकाळी 6च्या नंतर तुम्ही हा उपाय रात्री 12 पर्यंत कधीही करू शकतात. तर यासाठी तुम्हाला 2 लवंग घ्यायचे आहे. ह्या लवंग अखंड घ्यायचे आहे, कुठनंही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, खराब झालेली किंवा मग फूल नसलेली अशी लवंग आपल्याला घ्यायची नाही. व्यवस्थित छान आपल्याला 2 लवंग घ्यायचे आहे. हे लवंग तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घेऊन देवघरात बसायचे आहे आणि जी काही तुमची इच्छा असेल ते तुम्हाला देवांसमोर बोलायचे आहे. तुमच्या घरात जे काही प्रॉब्लेम असतील तर ते तुम्हाला माता लक्ष्मीला सांगायचे आहे आणि अगदी मनोभावे प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीला सांगायचं आहे की ज्या काही सर्व अडचणी आहे माझ्या घरामधून बाहेर काढा, अशी प्रार्थना तुम्हाला माता लक्ष्मीला करायची आहे. त्यानंतर ह्या 2 लवंगा घेऊन तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर यायचं आहे आणि आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला बसून आपल्या घराकडे आपल्याला तोंड करून असं बसायचं आहे आणि हे लवंग उजव्या हातातच घेऊन दोन्ही हात आपल्या उंबरठ्याला लावायचे आहे. पुन्हा माता लक्ष्मीचे आपल्याला ध्यान करायचे आहे आणि जी आपली अडचण असेल ते व्यक्त करायचे आहे. अगदी मनोभावे माता लक्ष्मीची प्रार्थना करायची आहे. त्यानंतर तुमच्या घराच्या दक्षिण दिशेकडे जाऊन ह्या लवंगा तुम्हाला फेकून द्यायच्या आहे. तर तुम्ही अशा ठिकाणी फेका जिथे कोणीही बघणार नाही, अशा ठिकाणी फेका जिथे कोणाचा पाय जाणार नाही किंवा दुसऱ्यांना कोणाला त्रास होणार नाही. कोणाच्याही घरावरती किंवा कोणाच्याही अंगणामध्ये फेकू नका, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. यानंतर आपल्या घरात येऊन आपल्याला देवांसमोर बसून पुन्हा माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की हा जो उपाय मी केला आहे तर या उपायाचा प्रभाव माझ्या घरावरती होऊ दे, माझ्या घरावरती, माझ्या कुटुंबावरती होऊ दे, मला याचा फायदा पडू दे. असे तुम्हाला हा उपाय एकूण 3 मंगळवार करायचा आहे. 3 मंगळवार झाल्यानंतर तुमच्या अडचणी नक्कीच दूर होतील. अतिशय प्रभावी उपाय आहे आणि आज तर मंगळवार सुद्धा आहे आणि अष्टमी सुद्धा आहे.
तर अशा शुभ योगावर ते जर आपण काही उपाय केले तर त्याचा नक्कीच आपल्याला फळ मिळत असते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.